नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, pm kisan Samman Nidhi योजना या योजनेसंदर्भातील अशी महत्त्वाची अपडेट आहे, कारण की शेतकऱ्यांना आता 17वा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा लागली आहे. त्याचबरोबर नुकतंच इलेक्शन पार पडलं. या इलेक्शनमध्ये मोदी सरकारच्या म्हणजेच बीजेपी सरकारच्या बऱ्याच सीटा ह्या निवडून आल्या नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न सुद्धा घर करून बसला आहे की आता pm kisan Samman Nidhi योजना योजना मोदी सरकारने सुरू केली होती, त्यामुळं आता ही योजना केंद्र सरकार बंद करणार किंवा चालू ठेवणार हा सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये घर करून बसला आहे. तर मित्रांनो, आता 17वा हप्ता हा कधी पडणार किंवा ही योजना चालू होणार किंवा बंद होणार या संदर्भात मित्र नवीन अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल आणि अद्यापही आपल्या khandve patil या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, जेणेकरून या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयक योजनेची व्हिडिओ, त्याचबरोबर शासकीय संदर्भातील योजनेचे व्हिडिओ, असे बऱ्याच योजनेचे व्हिडिओ मित्रांनो मी टाकत असतो. याचं सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळावं म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, pm kisan Samman Nidhi योजना या योजनेचे आतापर्यंत 16 हप्ते हे व्यवस्थित शेतकऱ्यांना मिळाले. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचं कारण फक्त एकच, pm kisan Samman Nidhi योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. त्यामुळं सरकार कोणतंही आलं आणि सरकार कोणतंही गेलं, त्यामुळे ही योजना कसल्याच प्रकारची बंद पडणार नाही. आणि त्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना 16 हप्ता हा मिळाला नव्हता, तर त्या शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या उपाययोजना काय कराव्या या संदर्भात सुद्धा आपल्या या युट्यूब चॅनलवर एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवला होता. मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून तुमचा pm kisan Samman Nidhi योजनेचा 15वा आणि 16 हप्ता का मिळाला नाही याचं उत्तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळालं असेल आणि तुम्ही त्याची जर पूर्तता केली असेल तर तुम्हाला 17वा हप्ता हा नक्कीच मिळणार. तर 17वा हप्ता हा कधीपर्यंत येणार? तर 17वा हप्ता हा जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत तुमच्या खात्यावर जमा होऊ शकतो. तर हा हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही? सर्वात पहिला सांगायचा भाग म्हणजे ज्याही शेतकऱ्यांच्या खात्याला आधार किंवा केवायसी नसेल त्या शेतकऱ्यांना 17वा हप्ता हा मिळणार नाही. त्यामुळं या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला वाटलं असेल की आता आपल्याला 17वा हप्ता मिळणार नाही, त्याचबरोबर pm kisan योजना ही आता बंद होणार. तर मित्रांनो, असा कुठल्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठल्याही अफवांना तुम्ही बळी पडू नका किंवा असं जर तुम्हाला मेसेज आला असेल तर तुम्ही त्याला कानामागे टाकून द्या, कारण की केंद्र सरकारची योजना आहे, सरकार कोणतीही आली आणि सरकार कोणतीही गेली त्यामुळे ही योजना बंद पडणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला महत्त्वाचा एक त्या ठिकाणी मुद्दा सांगायचं कारण म्हणजे ज्या शेतकऱ्यांना 15वा आणि 16 हप्ता मिळाला नाही ते शेतकरी पात्र असून सुद्धा, कारण की या शेतकऱ्यांच्या खात्याला एक आधार लिंक नसेल किंवा त्यांनी केवायसी केली नसेल तर त्यांनी या महिन्याच्या अखेरपर्यंतच्या आधी लवकरात लवकर केवायसी करून घ्या आणि तुमच्या pm kisan Samman Nidhi योजनेच्या पोर्टलवर लॉग इन करून काय प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम पाहून मित्रांनो नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे की तुमचा प्रॉब्लेम काय आहे किंवा आपण हा प्रॉब्लेम घरबसल्या सुद्धा सॉल्व्ह करू शकतो. तर मित्रांनो, pm kisan योजनेचा 16 हप्ता तुम्हाला मिळाला किंवा नाही मिळाला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि व्हिडिओ फायदेमंद वाटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा नक्कीच शेअर करायचा आहे. प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मित्रांनो मिळत राहावा. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.